नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या अधिकाऱ्यांना मुख्य निवडणूक अधिकारी यांनी पुरस्कार जाहीर केले असून त्यात विभागीय आयुक्त दिलीप गावडे व जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना टपाली मतपत्रिकांचे देवाणघेवाणचे उत्कृष्ट नियोजनाचा पुरस्कार देण्यात आला असून सिल्लोडचे उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांना उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून पुरस्कार जाहीर झाला.
या संदर्भात आज मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या कार्यालयाकडून पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. त्यात उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी लोकसभा, उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी विधानसभा, टपाली मतपत्रिका देवाणघेवाणचे उत्कृष्ट नियोजन, मतदान साहित्य प्राप्त करण्याचे नियोजन, उत्कृष्ट मतदार सुविधा, उत्कृष्ट वार्तांकन आणि उत्कृष्ट शासकीय भागीदारी अशा गटात पुरस्कार जाहीर झाले आहेत. त्यात लोकसभा निवडणुकीसाठी उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून छत्रपती संभाजीनगर विभागात लातूर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर, विधानसभा निवडणूक निर्णय अधिकारी एकशे चार सिल्लोड लतीफ पठाण, तर टपाली मतपत्रिकांची देवाणघेवाण करण्याचे उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना पुरस्कार जाहीर झाला आहे. तर उत्कृष्ट वार्तांकनाचा पुरस्कार माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे तत्कालीन संचालक राहुल तिडके आणि दयानंद कांबळे यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे.